मायानगरी मुंबईसाठी बाळासाहेब ठाकरेंचा एक शब्दच पुरेसा असायचा. त्याच बाळासाहेबांसोबत सावलीसारखी दिसणारी काळी कापडं घालून उभी असणारी व्यक्ती म्हणजे champa singh thapa. ते सध्या कुठे असतात? 17 नोव्हेंबर 2012ला शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या निधनापर्यंत ते बाळासाहेबांच्या प्रत्येक खास क्षणापर्यंतचे साक्षीदार ही व्यक्ती होती. champa singh thapa हे सतत बाळासाहेबांसोबत असायचे. बाळासाहेबांच्या सभेमध्ये ते अनेकदा त्यांच्या मागे दिसायचे. बाळासाहेबांच्या ब्लॅक कॅट कमांडो सारख्या दिसणाऱ्या champa singh thapa यांचा एक फोटो अतिशय खास आहे. या फोटोमध्ये ते बाळासाहेबांच्या मागे संपूर्ण काळे कपडे घातलेले दिसतात. बाळासाहेबांसोबत असताना त्यांची नजर सतत चौफेर असायची. champa singh हे balasaheb thackeray यांच्यासाठी इतके खास का होते? ते सध्या कुठे आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात sattawari. champa singh thapa ज्यावेळी 16 वर्षांचे होते तेव्हा ते शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेत आले होते. नेपाळमधून मुंबईत आलेले thapa बाळासाहेबांच्या इतक्या जवळ पोहोचण्याचा किस्सा अतिशय रंजक आहे. त्यामुळे मुंबईतील भांडूपमधून शिवसेनेचे के.टी. thapa हे नगरसेवक होते. के.टी. thapa आपल्या भागातील बाहुबली समजले जायचे. शिवाय ते कबड्डीचे चांगले खेळाडू होते. त्यांच्या मार्फतच champa singh thapa यांची एंट्री मातोश्रीवर झाली. thapa यांच्यासाठी मातोश्रीवर balasaheb thackeray यांच्या खोलीच्या शेजारील एक खोली दिलेली होती. हळूहळू thapa Thackeray कुटुंबियांचा एक भागच झाले. 2012 मध्ये बाळासाहेबांच्या निधनापर्यंत 27 वर्ष champa thapa बाळासाहेबांच्या सेवेत होते. बाळासाहेबांना जेवण पाणी देणं, औषध वेळेवर देणं, नेहमी स्वच्छ टॉवेल तयार ठेवणं अशी कामं champa singh thapa करत होते. ते नेहमी बाळासाहेबांच्या सेवेत सावलीसारखे असायचे. बाळासाहेबांपर्यंत आपलं बोलणं पोहोचण्यासाठी अनेक जण thapa यांच्याशीच बोलत असत. बाळासाहेबांच्या सोबत राहून राहून thapa यांनाही राजकारण समजू लागलं होतं. राजकारणात त्यांना आवड निर्माण झाली होती. अनेक वर्षांपूर्वी जेव्हा नेपाळमध्ये शिवसेनेची स्थापना करण्यात आली होती त्यावेळी champa singh thapa यांना त्यांचं मुख्य संरक्षक बनवण्यात आलं होतं. बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी मीनाताई ठाकरे यांच्या निधनानंतर मातोश्रीवर uddhav thackerayंची माणसं सक्रिय होऊ लागली होती. मोबाईल क्रांतीमुळे लँडलाईनवरील निर्भरताही कमी होत चालली होती. त्यामुळे thapa आणि राज मातोश्रीवरून बाजूला होत होते असं बोललं जातं. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेत मोठं खिंडार पडलं. शिवसेनेचे अनेक आमदार तसेच शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी देखील शिंदे गटाची वाट धरली आणि यात शिवसेना पक्षप्रमुख balasaheb thackeray यांची सावली अशी ओळख असलेले त्यांचे सहाय्यक champa singh thapa हे देखील एकनाथ शिंदे गटात सामील झाले. शिंदे गटात सामील होताना thapa म्हणालेत की शिंदे साहेबांना भेटलो, पहिल्यापासून शिवसेनेची सेवा करत होतो, आता एकनाथ शिंदे साहेबांसोबत सेवा करणार असल्याचं thapa बोलले होते. हा व्हिडिओ नक्की कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.